नमस्कार, मी मोहम्मद सिकंदर, हिंदू बालाजी बातमीपत्रात स्वागत. बातमी आहे रस्त्याच्या संदर्भात. नांदेड बिदर राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 50ला जोडून कंधार तालुक्यातील फुलवळ मुखेड मार्गे तेलंगणा राज्याला जोडणारा राज्य महामार्गाचे संपूर्ण रस्त्याचे काम जवळपास पूर्ण झाले आहे. पण अंबुलगा ते रुई मार्गावरील जवळपास 4 किलोमीटर रस्त्याचे काम केंद्रीय वन विभाग व राज्य महामार्गाच्या विभागाच्या वादामुळे हा रस्ता गेली 7 ते 8 वर्षापासून रखडलेला आहे. हा रस्ता दोन आमदार व दोन खासदारांच्या कार्यक्षेत्रात आहे. असे असतानाही लोकप्रतिनिधीचे दुर्लक्ष दिसत आहे. या रस्त्याची झालेल्या दुरवस्थेमुळे अपघातात आजपर्यंत अनेकांना आपले जीव गमावे लागले आहे. पाहूया या संदर्भात Hindvi Bana लाईव्हचे हे स्पेशल रिपोर्ट.
कंधार शहराला जोडणारे सर्वच रस्ते अर्धवट राहिल्याने नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. कंधार तालुक्याचा विकास व्हावा अशी मानसिकता सध्या तर कोणाचीच राहिली नाही. दोष कोणाला द्यावा हेच आता कळेनासे झाले आहे. कारण नेत्यासारखेच मतदारही भ्रष्ट झाले असल्याने विकासाची अपेक्षा करणे आता चुकीचे झाले आहे. थोडीफार आशा ही संबंधित अधिकाऱ्यावर आहे, परंतु अधिकारीही टक्केवारीच्या व गुत्तेदारीच्या नादात लागल्यामुळे तालुक्यातील बरेचसे रस्ते हे बोगस झाले आहेत. कंधार ते पांगरा, माणूसपुरी ते बाचोटी, मुखेड फाटा ते कंधार, महाराणा प्रताप चौक ते जाधव हॉस्पिटल हे सर्व रस्ते शहरात येणारे आहेत. या रस्त्याच्या कामासाठी मंजुरीही मिळाली आहे, परंतु गुत्तेदारांच्या नाकारतेपणामुळे या रस्त्याचे काम अद्यापही पूर्ण झाले नाहीत किंवा चालू झाले नाहीत. विशेष बाब म्हणजे ज्या गुत्तेदारांनी हे काम घेतले होते त्या कामाची मुदत संपून गेली तरीही गुत्तेदारांना जाग येत नाही. काम करण्याची कुवत नसेल तर गुत्तेदारांनीही निविदा भरल्या कशाला, हा खरा प्रश्न आहे. नांदेड बिदर राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 50ला जोडून कंधार तालुक्यातील फुलवळ मार्ग तेलंगणा राज्याला जोडलेला राज्य महामार्गाचे काम पूर्णपणे जवळपास झाले आहे, परंतु आंबुलगा ते रुई या मार्गावर 4 किलोमीटर रस्त्याचे काम गेल्या 8 वर्षापासून जैसे ते आहे.
आजपासून नाही, बऱ्याच दिवसापासून, 8 वर्ष तुम्ही सांगताय, पूर्वीपासूनच सामाजिक वनीकरण आणि सार्वजनिक बांधकाम खातं या दोन प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या <clears throat> स्वतःच्या इगोमुळं किंवा कॉर्डिनेशन नसल्यामुळं ह्या रस्त्याचं काम रखडलेलं आहे. जर प्रशासनानं वेळेवर दखल घेऊन वनीकरण विभागाशी संपर्क जर साधला, सार्वजनिक बांधकाम खात्याच्या अधिकाऱ्यांनी नागपूरला जाऊन किंवा त्यांच्या काय अडचणी आहेत एकमेकाचं समोर बसून सोल्युशन काढलं तर 1-2 महिन्याच्या आत काम होऊ शकते. पण फक्त अधिकारी एकमेकाच्या संपर्कात नसल्यामुळं हे सगळं काम बंद आहे आणि लोकप्रतिनिधीचं तर लक्षच नाही याच्याकडं, कारण आता त्यांचं काम संपलंय ना. प्रत्येक वेळेस प्रत्येकानं आश्वासन देणं याच्या पलीकडे कोणी काही केलेलं नाही, हे असं ठाम मत आहे. फक्त प्रशासनाचं समन्वय नसल्यामुळे हे काम बंद आहे.
कंधारवरून जात असलेल्या राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 50ला जोडलेला असलेला कंधार मुखेड हा राज्य महामार्ग असून या राज्य महामार्गाची आज घडीला बरीचशी दयनीय अवस्था असून गेली 7 ते 8 वर्षापासून विविध प्रसारमाध्यमांनी आपल्या पेपरमधून असेल, सोशल मीडियाच्या माध्यमातून असेल किंवा यूट्यूबच्या माध्यमातून असेल, प्रत्येकाने सेलाळी फाटा ते जवळपास रुईच्या सावरगावच्या आसपास असलेला हा मुख्य रस्ता जो की फॉरेस्टच्या नावाखाली फॉरेस्टनं अडवला असं सांगितलं जातं. फॉरेस्ट जरी असलं तर ते शासन मान्यच आहे. तेव्हा शासनाने या राज्य महामार्ग आणि फॉरेस्ट यांनी एकत्रित येऊन हा या मार्गाचा जर प्रश्न सोडवला तर जनहिताचा होईल, जेणेकरून या रस्त्यानं जात असताना प्रवाशाला त्या रस्त्याची जाणीवपूर्वक हानी सहन करावं लागत आहे. कारण या रस्त्यासाठी विविध प्रकारातून निधी उपलब्ध होतो, पण हा रस्ता गेली 8 वर्षापासून आजपर्यंत पूर्ण झाला नाही, तेव्हा याची खंत वाटते. तेव्हा या भागातल्या सर्व राजकीय नेत्यांनी असेल किंवा या परिसरातल्या सामाजिक कार्यकर्त्यांनी असेल, या रस्त्यासाठी पाठपुरावा करावा अशी माझी प्रामाणिक इच्छा असून लवकरात लवकर हा रस्ता पूर्ण होईल अशी अपेक्षा आपल्या Hindvi Banaच्या माध्यमातून आपण जर हा प्रश्न उचलून धरला तर या रस्त्याला नक्कीच न्याय मिळेल अशी अपेक्षा व्यक्त करतो.
या रस्त्याची जागा केंद्रीय वन विभाग व राज्य महामार्ग विभागाच्या वादामुळे हा रस्ता गेली 8 वर्षापासून रखडला आहे. हा रस्ता 2 आमदार आणि 2 खासदार यांच्या कार्यक्षेत्रात येतो. असे असतानाही याकडे लोकप्रतिनिधी मात्र जाणून बुजून दुर्लक्ष करत आहेत. या रस्त्यावर अनेक अपघात होतात, अनेकांचे मृत्यूही झाले आहेत, परंतु हा रस्त्याचे काम आणि हा वाद अद्यापही मिटला नाही.
कंधार तालुक्यातील फुलवळ आणि फुलवळपासून मुखेडला जाणारा जो रस्ता आहे, महादेव मंदिर आणि शेलाळी, हा 4 किलोमीटर रस्त्याची प्रचंड दयनीय अवस्था झालेली आहे आणि ह्या रस्त्याचे काम जैसे ती आहे रखडलेले आहे. हा रस्ता उकरून ठेवलेला आहे. रस्त्याची जी मूळ जागा आहे ही केंद्रीय वन विभागाची जागा आहे. वन विभागाचा महामार्गाचा वाद चालू असल्याने या रस्त्याचे काम होऊ शकले नाही. गेली 8 वर्ष झालं हा रस्ता जैसे आहे. या रस्त्यावर अनेक अपघात झालेले आहेत, अनेक लोकांचा मृत्यूही झालेला आहे. केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये महायुतीची सत्ता असतानाही या रस्त्याचे काम अद्याप होत नाहीत. त्यामुळे स्थानिक लोकप्रतिनिधी हे काय करत आहेत किंवा खासदार असतील, आमदार असतील, हा विषय मांडतात का नाही आणि मांडत असतील तर आजपर्यंत या रस्त्याचा विषय का मिटला नाही, हा खरा प्रश्न आहे. आज याच रुई या गावातील काही नागरिकांचं म्हणणं आहे की हा रस्ता होईल काय माहीत नाही, परंतु पूर्वी जो रस्ता होता तेवढा तरी का होईना रस्ता करून द्यावे अशी येथील गावकऱ्याची मागणी आहे.
हे रुई गाव आहे. या ठिकाणी कंधार हा आमचा तालुका आहे, परंतु कंधारला जाण्यासाठी हा जो महामार्ग तयार झालेला आहे, कंधार मुखेड नरसी बोधनपर्यंत जाणारा हा मार्ग आहे आणि बऱ्याच ठिकाणी सगळा हा दुरुस्त झालेला आहे, परंतु कंधाराच्या अलीकडे शलाळी आणि सावरगाव या दरम्यानचा जो भाग आहे वनीकरणाचा, सामाजिक वनीकरणाचा 3 किलोमीटर, 3 ते 4 किलोमीटरचा हा भाग आहे, परंतु अजून त्या रस्त्याची कसलीच दुरुस्ती झालेली नाही. उखडून ठेवले. जवळपास 7 वर्ष व्हायलेत, 7-8 वर्ष व्हायलेत हा रस्ता उखडून ठेवून, परंतु अद्यापपर्यंत त्या ठिकाणी कुठल्या रस्त्याची दुरुस्ती झालेली नाही. जर रस्ता तसाच ठेवला असला तर आमचा ते चांगला राहिला असता, परंतु उखडून ठेवून परत त्या त्या रस्त्याची डागडुजी केली नाही, दुरुस्ती केली नाही आणि त्या रस्त्याला जोडलेलं नाही. तर आमच्या रुई वासियांच्या वतीनं आम्हाला शासनाला विनंती आहे की शासनानं लवकरात लवकर हा रस्ता पूर्ण करावा.
हा तेवढा तरी करून द्यावा. हो हो. तालुका कंधार आहे, गाव रुई, इथून 22 किलोमीटर कंधार गाव आहे. तर 5 किलोमीटर लिपाणी सावरगाव ते शेलाळीचा महादेव हे रस्ता अत्यंत उकळून गेलेला आहे. मोटरसायकल सुद्धा जायला तयार नाही. तर या शासनानं असं करावं, आधीचा जे जुना रस्ता होता तेवढा तर करून द्यावा. आमची एवढीच विनंती आहे की जायला वाहनाला काही अँब्युलन्स येण्या गेली, कोणचंच दवाखान्याचं काम होण्या गेले, काहीच होईना. डिलिव्हरी बाईचं आमचं इकडे मुखेडला जावं लागले, कंधारला कोणी आम्हाला रस्त्यामुळे यायला राजी नाही. तालुका कंधार केलेली होती, पण काही त्याचं झालेलं नाही.
काय झालं नाही तिथे.
हम्म.